श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हिंदू धर्मात काही गोष्टी देवदेवतांचे प्रतीक मानल्या जातात, ज्यावर चुकूनही पाऊल ठेवू नये, अन्यथा तुम्हाला आयुष्यात अनेक समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. याशिवाय वास्तुशास्त्रानुसार काही गोष्टी अशा आहेत ज्यावर पाऊल ठेवल्यास घरात गरिबी येते आणि पैशाची कमतरता निर्माण होते. धार्मिक मान्यतेनुसार आणि शास्त्रामध्ये असे अनेक नियम सांगितले आहेत ज्यांचे पालन केल्यास तुम्हाला देवी देवतांचे आशीर्वाद मिळतात. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे KALASH DURVA या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या दैनंदिन जीवनात आपण सर्वजण अशा अनेक गोष्टी वापरतो ज्या हिंदू धर्मानुसार देवदेवतांचे प्रतीक मानल्या जातात. म्हणून तुम्ही सर्व काही तुम्हाला हवे तिथे ठेवू शकत नाही. असे मानले जाते की देव स्वतः अनेक प्राण्यांमध्ये आणि पक्ष्यांमध्ये राहतात. शास्त्रांनुसार या प्राण्यांवर, पक्षावर किंवा वस्तूंवर पाऊलही ठेवू नये, अन्यथा तो देवांचा अनादर करतो असे मानले जाते. परिणामी तुम्ही पाप कराल, ज्याचे उत्तर कदाचित परलोकात द्यावे लागेल. शास्त्रांनुसार कोणत्या गोष्टींवर कधीही पाऊल ठेवू नये हे तुम्हाला माहिती आहे का? गाय. हिंदू धर्मात गायीला पारंपरिकपणे देवी म्हणून पूजले जाते. गाय हा एक प्रिय प्राणी असला तरी त्यावर कधीही पाऊल ठेवू नये. गायीवर पाऊल ठेवल्याने तुमची बुद्धी भ्रष्ट होईल आणि तुम्हाला आयुष्यात अनेक संकटांना तोंड द्यावे लागू शकते. पितळेचे भांडे. पितळेचे भांडे सूर्याचे प्रतीक आहे, म्हणून कधीही या भांड्यात पाऊल ठेवू नये. यामुळे कुंडलीत चंद्र कमकुवत होऊ शकतो आणि जीवनात अनेक प्रकारच्या समस्या उद्भवू लागतात. असे केल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये अडथळे येतात. शेल. शास्त्रांनुसार देव प्रत्येक कणात राहतात. आपण पृथ्वीवर ज्या पद्धतीने चालतो ते देखील पवित्र आहे, कारण हिंदू धर्मात पृथ्वीला आईचा दर्जा आणि स्थान देण्यात आले आहे. जर शंख तुमच्या समोर असेल तर त्याला कधीही पायांनी स्पर्श करू नये. साधनेनुसार देवी लक्ष्मी शंखात वास करते. शंखावर पाऊल ठेवल्याने तुमचा पाय कापला जाऊ शकतोच, पण त्यामुळे आर्थिक नुकसानही होऊ शकते. झाडू. झाडू हे देवी लक्ष्मीच्या प्रतीकांपैकी एक मानले जाते, म्हणूनच कधीही पायांना स्पर्श करू नये.
झाडूमध्ये देवी लक्ष्मीचा वास असल्याने दारिद्र्य दूर होते. परंतु शास्त्रामध्ये झाडू संबंधित काही नियम सांगितले ज्यामुळे तुम्हाला फायदे होतात. अन्न आणि पेय कोणत्याही अन्नपदार्थावर पाऊल ठेवण्यास मनाई आहे. अन्नाच्या एका कोप्यालाही पायांनी स्पर्श करू नये. याशिवाय कधीही पूजेच्या किंवा यज्ञेच्या वस्तूंना पायांनी स्पर्श करू नये. यामुळे जीवनात अनेक समस्या निर्माण होतात. तुळशीची पाने. हिंदू धर्मात तुळशीच्या पानांचे विशेष महत्त्व आहे आणि ते पूजनीय आहे. तुळशीच्या पानांना कधीही पायांनी स्पर्श करू नये. तुम्हाला पैसे मिळण्यापासून वंचित ठेवले जाऊ शकते. यासोबतच जीवनात अनेक संकटांना तोंड द्यावे लागू शकते. म्हणून चुकूनही या गोष्टींवर पाऊल ठेवू नका. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.